आज काय झाले होते मला काही कळत नव्हतं, पण आजकाल मी खूप उदास राहू लागले होते. एक दिवस अशीच घरातील सर्व कामं आटपून मी बसली होती. तेवढ्यात दारात पोस्टमन आला. त्याने माझ्या हातात एक पाकीट दिलं. ते माझ्या नवऱ्याच्या नावाने होतं. तो पोस्टमन गेल्यानंतर मी ते पाकीट उघडून पाहिलं. तेव्हा मला समजलं की माझ्या नवऱ्याचा अमेरिकेचा व्हिसा आला आहे. आता मला प्रश्न पडला की मी माझ्या नवऱ्याशिवाय कसं राहू? कदाचित हेच घडणार होतं की काय, म्हणून माझं मन उदास असायचे. माझ्या सासरचं घर खूप मोठं होतं आणि त्या घरात माणसंसुद्धा खूप होती, कारण आमची जॉईंट फॅमिली होती. माझ्या नवऱ्याला 3 भाऊ आणि 2 बहिणी होत्या. त्यातील एका बहिणीचे लग्न झाले होते तर दुसरीचे अजून बाकी होते. घरात खूप माणसं असल्याकारणाने आमच्या घरात सतत आवाज गोंधळ चालूच असायचा. शांतता कधीच नसायची. माझे सासरे एका शाळेमध्ये प्रिन्सिपल होते, तर माझ्या सासूबाई खूपच कडक आणि शिस्तबद्ध स्वभावाच्या होत्या. त्यांचा स्वभावच कडक असल्यामुळे दिवसभर सगळ्या सुनांवर हक्क गाजवणे, त्यांना दिवसभर राब राब राबवणे, त्यांच्याकडून सर्व कामे करून घेणे एवढंच दिवसभर त्यांचं काम असायचं. त्यातच मी एक नंबरची घाबरटबाई होते. माझे 12वीपर्यंत शिक्षण झाले होते. मी लहान असतानाच माझ्या आईवडिलांचे निधन झाले. त्यामुळे माझ्या मामानेच माझा सांभाळ केला होता. कदाचित मी माझं सर्व बाळपण दुसऱ्यांच्या घरी म्हणजेच मामाच्या घरी घालवण्यामुळे माझ्यामध्ये भीती आली असेल, कारण स्वतःचे आईबाबा आणि स्वतःचे घर आणि मामाचं घर ह्यामध्ये मिळणारं स्वातंत्र्य यात खूप मोठा फरक आहे. जेव्हा अजयच्या आईने माझ्या मामाकडे माझा हात मागितला तेव्हा लगेचच माझ्या मामाने लग्नासाठी होकार दिला आणि आमचे लग्न झाले. माझ्या सासरचे घर खूप मोठे होते, परंतु त्यामध्ये फक्त 3च खोल्या होत्या. एका खोलीमध्ये सासू सासरे, दुसऱ्या खोलीमध्ये 2 दीर आणि मग जेव्हा अजयचे लग्न झाले म्हणजेच आमचं लग्न झालं तेव्हा घराच्या एका कोपऱ्यात एक बेड लावला आणि दरवाजाच्या नावावर पडदा लावला गेला. आमच्या घरामध्ये जेव्हा जेवण शिजायचं तेव्हा एखाद्या जंगली श्वापदाप्रमाणे ही लोकं जेवणावर तुटून पडायची. कधी मला जेवण मिळायचं तर कधी नाही. वरून टोमणे देखील ऐकावे लागायचे की तुझा नवरा असं काय कमवतोय, आणि त्यांच्या या टोमण्यावर मला उत्तर देखील देता येत नव्हतं की यामध्ये माझा दोष काय आहे. माझा नवरा अजय 2 वर्षापासून बेरोजगार होता. खूप मुश्किलीने त्याला आज अमेरिकेचा व्हिसा मिळाला होता. तेव्हा तो खूपच खुश झाला आणि जेव्हा निघायची वेळ आली तेव्हा मला समजावण्याच्या हेतूने प्रेमाने बोलू लागला, तू काळजी करू नकोस, तिथे जाऊन मी खूप मेहनत करेन, एवढी मेहनत करेन की मी तुझे सगळे स्वप्न पूर्ण करेन, तुझ्यासाठी खूप मोठं घर बांधेन, तुझ्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी, आणि त्या घरावर फक्त आणि फक्त तूच राज करशील, तुझ्यासाठी छान छान कपडे देखील घेईन. हे काय प्लॅनिंग चालू आहे हे तुम्हा दोघांचं? आपण एक नवरा बायकोंचे चोरून बोलणं ऐकतो या गोष्टीवर माझ्या सासूबाईंना आणि नंदेला जरा देखील शरम वाटत नव्हती. अरे अरे तुला हाताच्या तोळफडाप्रमाणे सांभाळून एवढा मोठा केला ते ह्या दिवसासाठीच का? सासू रागाने म्हणाली. मी तर घाबरून एका कोपऱ्यात गेले. त्यानंतर सासूबाईंनी अजयची चांगलीच खरडपट्टी काढली आणि त्यानंतर अजय निघून गेला. अजय गेल्यानंतर एक प्रकारची भयान शांतता मला जाणवू लागली, परंतु फक्त भयान शांतता माझ्यासाठीच होती. बाकी घरात अगदी पूर्वीसारखंच होतं. सगळेजण आपापल्या कामात मग्न होते.
घरामध्ये तोच पसारा होता, अगदी अस्तव्यस्त. कुणी एका साईडला लोळत होतं तर कुणी दुसऱ्या कोपऱ्यात. काही ठिकाणी खरकटी भांडी पडली आहेत तर काही ठिकाणी कपडे, तर काही ठिकाणी अंथरूण. घरात सगळीकडे नुसता पसारा आणि पसाराच असे दिवसभर चालले होते आणि माझ्या चिंतेत भर पडत होती. जवळजवळ महिना झाला होता. त्या महिनाभरात अजयची काहीच खबरबात नव्हती. इकडे माझ्या दिराने आणि दिराच्या सासरच्या माणसांनी मला त्या घरापासून लांब ठेवा यासाठी गोंधळ घालायला सुरुवात केली. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की मी फक्त त्यांच्यावर एक ओझं बनून राहत आहे. माझा खर्च त्यांनाच करावा लागतो. त्या बदल्यात माझ्या सासूने माझी जी पडदा लावलेली रूम होती ती माझ्याकडून काढून घेतली. आई, मी कुठे झोपू आणि ओमकार कुठे राहील? मी खूपच उदास होऊन सासूबाईंना म्हणाले. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, हा हॉल कशासाठी आहे? इथे सगळे पडलेले आहेत, तू पण इथे पडून जा. सासूने अशा बेवरशासारखं असल्यासारखं उत्तर दिलं. खरं तर मी शिलाईची काम करायची आणि स्वतः स्वतःचा खर्च उचलायची, परंतु तरी देखील सासूबाई मला टोमणे मारत असायच्या. ज्यांनी मला लहानपणापासून सांभाळलं होतं त्या मामाचं देखील निधन झालं होतं. त्यामुळे माहेरी फिरकण्याचा रस्ता देखील बंद झाला होता. घरामध्ये जवळजवळ 18 ते 20 लोकं होती. सर्वांचं जेवण मीच बनवायची. सासू, नणंदबाई, जाऊ बाई घरात फक्त बसून आराम करायच्या किंवा फिरायला निघून जायच्या. एक दिवस माझ्या मुलाला ताप आला होता आणि त्यामुळे मी चपाती करू शकले नाही. मग तर काय, एक मोठं वादळ घरात आलं. सासूबाईंनी जोरजोरात ओरडून पूर्ण घर डोक्यावर घेतलं. फुकटी आळशी, तुला आम्ही फुकटचं जेवण देतो, असं घालून पाडून मला सासूबाई बोलू लागल्या. खरं तर शिलाई करून मी माझा स्वतःचा खर्च भागवत होते, परंतु मुलांचं शिक्षण, त्यांचं आजारपण, त्यामुळे मला खूप टेन्शन यायचं. सासूबाईंनी अक्षरशः गोंधळ निर्माण केला आणि तो मला सहन झाले नाही. मग मी देखील म्हणाले, आई, ओमकारला तर मी माझ्या माहेरून आणलं नव्हतं ना? मी घरातल्या 18 ते 20 माणसांचं जेवण शिजवते, शिलाई करते आणि आज ओमकारला ताप आला होता, त्यामुळेच मला चपात्या करता आल्या नाहीत, तर तुम्ही मला लगेच घालून पाडून बोलायला लागलात. मला उलट उत्तर देतेस, असं बोलून सासूने माझ्या जोरदार कानाखाली मारली. तेव्हा माझे सासरे देखील घरात होते. माझे बोलणे त्यांनी देखील ऐकले होते. माझे बोलणे सर्वांनाच खूप आश्चर्यकारक होते आणि माझं तेच बोलणं सर्वांच्या चांगल्याच पथ्यात पडलं. मला घरातून बाहेर काढण्यासाठी ते काहीतरी कारण शोधतच होतेच आणि मी हे असं बोलून ते मी त्यांच्या हातात आयता कोलीतच दिलं होतं. त्या सर्वांनी मला घराच्या बाहेर हाकललं. माझ्या जाऊबाईने माझं सामान आणि माझं अंथरूण देखील घराच्या बाहेर फेकून दिलं. माझ्या मुलाला मिठीत घेऊन मी सामानाजवळ बसून मी डोक्याला हात लावून बसले होते. त्यानंतर एका रिक्षात बसून मी दुसऱ्या शहरात गेले, जिथे माझे दूरचे नातेवाईक राहत होते. त्यांच्या दारात उभी राहिले. माझ्याकडे सामान पाहून माझ्यासोबत काय घडले आहे याचा अंदाज त्यांना आला होता. त्यामुळेच त्यांनी त्यांचं नाक मुरडलं आणि मला बोलू लागले की अशा प्रकारचं तुझं हे वागणं माझ्या नवऱ्याला बिलकुल सहन होणार नाही. आपलं काहीतरी नातं आहे, त्यामुळे तू आजची रात्र इथे घालव.
परंतु सकाळ झाल्यावर तू इथून निघून जा. त्यानंतर त्यांनी मला एका भिकाऱ्याला देतात त्याप्रमाणे उरलेले जेवण दिले, परंतु त्यासाठी मी नकार दिला. मी येताना आमच्या इथल्या एका दुकानातून काही बिस्किटचे पुडे घेतले होते. तेच बिस्किटे माझ्या मुलाला खाऊ घातले आणि मग अंथरुणावर पडले. ते अंथरूण देखील माझं होतं. आणि मग अंथरुणावर पडल्यावर मी उद्याच्या सकाळचा विचार करू लागले की आता उद्याची सकाळ माझ्यासाठी नवीन कोणतं संकट घेऊन येणार आहे. मी माझ्या प्रत्येक नातेवाईकांचा बद्दल विचार करून पाहिलं, परंतु कोणाकडून काहीच अपेक्षा नव्हती. हाच विचार करत करत माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि मग रडता रडता कधी झोप लागली मला कळलंच नाही. आणि मग सकाळ होताच माझ्यासमोर माझ्या चंदा मावशीचा चेहरा आला. तिथून ते एका दुसऱ्या शहरात राहत होती. त्यानंतर मी माझ्या मुलाला कडेवर घेतलं आणि मग चंदा मावशीचा घराचा रस्ता पकडला. चंदा मावशीने माझं खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं. त्यानंतर मी तिला माझ्या बाबतीत घडलेलं सर्व काही सांगितलं. माझी ती परिस्थिती ऐकून तिच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. तिने मला मिठीत घेतलं आणि मला बोलू लागली, काळजी नको करूस, इथे शेजारी एक रूम आहे, आपण ती भाड्याने घेऊया. चंदा मावशीची परिस्थिती देखील बिकटच होती. तिने मला विचारलं, तुझ्याजवळ काही पैसे असतील ना की नाही? मी माझ्या कपड्यांमध्ये गुंडाळून ठेवले होते. चला, एक प्रश्न तर सुटला. दुसरी एक गोष्ट ही चांगली होती की त्या परिसरातच कपड्यांचा एक कारखाना होता. त्यामुळे मावशीने सांगितलं की मी प्रयत्न करते की तुला घरूनच काही काम करता येईल की नाही, असं काही काम मिळते का ते मी पाहते. त्यानंतर चंदा मावशी मला ती खोली दाखवायला घेऊन गेली, परंतु ती खोली आधीच भाड्याने दिली होती. परंतु अजून एक रूम होती, परंतु त्या रूमचा मालक जरा खडूस होता. एक छोटा रूम, त्यामध्येच एक छोटंसं किचन आणि त्यामध्येच एक छोटंसं बाथरूम होतं. अशी एक कच्च्या बांधकामाची खोली होती. परंतु या अशा अडचणीच्या काळात ती खोली मला एक महालापेक्षाही कमी वाटत नव्हती. मी एक महिन्याचं भाडं दिलं आणि त्या खोलीची चावी घेतली. त्यानंतर चंदा मावशीने त्या कारखान्यात थोडी चौकशी केली आणि सोबतच शिलाई मशीन देखील घेऊन दिली. त्यानंतर चंदा मावशी म्हणाली, काम तर भरपूर आहे, जेवढं काम तू वेळेवर करशील तेवढा तुला चांगला पगार मिळेल. माझ्या मनात थोडी आशा निर्माण झाली. मी चंदा मावशीचे मनापासून आभार मानले. मी माझं सामान उचललं आणि त्या खोलीमध्ये शिफ्ट झाले. माझा लहान मुलगा ओमकार त्यावेळी 2 वर्षांचाच होता. खोलीच्या एका कोपऱ्यात मी माझं अंथरूण टाकलं. माझ्या पर्समध्ये एक वही आणि पेन होता. त्यामध्ये मला जे काही गरजेचं सामान लागेल त्याची एक लिस्ट बनवली. सकाळपासून ओमकारने काहीच खाल्लं नव्हतं. भुकेने त्याची अवस्था खूपच वाईट झाली होती. भुकेने त्याचा चेहरा अगदी निस्तेज झाला होता. मी त्याला म्हणाले, बाळा थोडा वेळ थांब, मी आता तुला जेवण बनवते. माझ्या खोलीपासून बाजार जवळच होता, त्यामुळे मी लगेचच ओमकारला घेऊन त्या बाजारात गेले आणि एक वेळ पुरता किराणा माल घेऊन आले. त्यानंतर मुलाला दूध दिलं, थोडं मी जेवले आणि थोडंसं ओमकारला सुद्धा खाऊ घातलं. जेव्हा ओमकारने त्याच्या बोबड्या स्वरात मला विचारलं की आई, आता आपण इथे राहणार का, आजीजवळ नाही राहणार का? ओमकारचे ते बोलणे ऐकून मला खूपच वाईट वाटलं.
त्या घरात गॅस होता, परंतु घर मालकाने सिलेंडर देण्यास नकार दिला होता. त्यामुळे मला नवीन सिलेंडर घेऊन जेवण बनवायला लागायचं किंवा मग बाहेरच एका कोपऱ्यात चूल मांडून त्यावर जेवण करायला लागायचं. कपडे शिवून मला चांगले पैसे मिळत होते, परंतु कपडे शिवून शिवून मी थकून जायची. माझी अवस्था खूप वाईट व्हायची. परंतु जेव्हा पैसे मिळायचे तेव्हा सर्व थकवा दूर पळून जायचा. जेव्हा एखादी सभ्य स्त्री एकटी राहत असते तेव्हा तिला खूपच हुशारपणे आणि सावध राहावं लागतं. मी सुद्धा खूप सांभाळून राहत होते. त्या परिसरातील जवळजवळ सगळ्यात महिला दारात उभ्या राहून एकमेकींसोबत गप्पा मारायच्या. तेव्हा मला देखील वाटायचं की मी देखील सगळ्यांशी बोलावं, हसावं, परंतु असं करायला माझं मन धजावत नव्हतं. कारण त्यांच्या घरात एक पुरुष होता, तर दुसरीकडे माझ्या घरात कुणीही पुरुष नव्हता. मला एकटीनेच माझं घर सांभाळायचं होतं. मेहनत तर खूप करावी लागत होती, परंतु एवढी मेहनत केल्यानंतर मी दोन वेळचं जेवण आरामात शिजवत होते आणि सोबतच दोन वेळचं अन्न अगदी पोटभर खात होते. सोबतच ओमकारला त्याच्या आवडीचा खाऊ आणि दूध देखील देत होते. सासरच्या जाचातून माझी सुटका झाली होती, परंतु रात्रीची ती शांतता खूप भयान होते. तेव्हा मला खूप भीती वाटायची. दुसरीकडे अजयची देखील खूप काळजी वाटायची. माहीत नाही तो कसा असेल. ओमकार देखील मला कधीकधी विचारायचा की माझे बाबा कुठे आहेत, ते कधी येतील. तेव्हा मी त्याला म्हणायची की ओमकार, बाबा तुझ्यासाठी छान छान खेळणी आणायला गेलेत, छान छान कपडे आणायला गेलेत. असं काहीतरी खोटं सांगून मी त्याचं लक्ष दुसऱ्या गोष्टीत गुंतवायची. वेळ निघून चालला होता आणि आता ओमकार देखील 4 वर्षांचा झाला होता आणि एका जवळच्या शाळेत मी ओमकारचे ॲडमिशन केलं. जेव्हा ओमकारच्या शाळेचा पहिला दिवस होता तेव्हा मी खूप रडले. मला अजयची खूप आठवण येत होती. अजयचं घर इथून खूप लांब होतं. अजयच्या घरी इथून जाणं मुश्किल तर होतंच, सोबतच एखाद्या खतऱ्याशिवाय कमी नव्हतं. मनात तर खूप इच्छा होती की अजयच्या घरी जाऊन विचारावं की अजयची काही बातमी आली आहे की नाही. माहीत नाही अजय कोणत्या परिस्थितीत होता. मी खूपच काळजीत होते. माझ्या खोलीच्या समोरच एक कुटुंब राहत होतं. माझी त्यांच्यासोबत चांगलीच ओळख झाली होती. कधीकधी त्या माझ्या घरी यायच्या तेव्हा मला बरं वाटायचं, तर कधीकधी मी देखील त्यांच्या घरी जायची आणि त्यांच्यासोबत गप्पा मारायची. आणि मग अशाच प्रकारे सणवाराला एकमेकींना घरात बनवलेले नैवेद्य दिले जात होते. आणि एके दिवशी वेळ काढून मी माझ्या सासूकडे गेले, परंतु अजयबद्दल काहीच माहिती मिळाली नाही. परंतु तिथे गेल्यावर मला एक खूप मोठी दुःखद घटना समजली. घरामध्ये माझा दीर फटाके बनवण्याचं काम करायचा आणि त्याच्यामध्येच मोठा स्फोट झाला आणि त्यामध्ये माझा दीर, जाऊ, त्यांची मुले, सासू असा एकूण 10 जणांचा मृत्यू झाला. ज्या घरामध्ये एवढी सारी लोकं राहायची तिथे फक्त आता माझा एक दीर राहत होता. ही सर्व वाईट बातमी मला माझ्या सासरी राहणाऱ्या शेजाऱ्यांकडून समजली होती. मी विचार केला की जाऊन विचारपूस करावी, परंतु मला पाहताच माझ्या जावेंनी दरवाजा लावून घेतला आणि मग मोठ्या मोठ्या आवाजात मला शिव्या देऊ लागली. मग मी तिथे एक मिनिट देखील थांबले नाही आणि माझ्या घरी परत आले. कितीतरी दिवस मी त्याच घटनेचा विचार करत होते आणि मग पुन्हा एकदा हळूहळू सर्व विसरून माझ्या नेहमीच्या रुटीनवर परत आले. परंतु पुन्हा एकदा देव माझी परीक्षा घेत होता. कारखान्यातून मला काम मिळणं कमी होऊ लागलं आणि मग त्याने मला खूप टेन्शन येऊ लागलं होतं. आणि मग एक वेळ अशी आली जेव्हा माझ्याकडचं सगळं संपून गेलं. मला आता काम मिळणं कठीण होऊ लागलं होतं.
सगळीकडे फक्त आणि फक्त संकटच दिसत होती. आता तर मला दोन वेळचं जेवण मिळणं देखील मुश्किल होत होतं. मग अशा परिस्थितीत मी ओमकारची शाळेची फी तरी कशी भरणार होते? माझ्या शेजारणीचं मत होते की ही खोली कोणालाच लाभत नाही. या खोलीत जो कोणी राहतो त्याला फक्त आणि फक्त संकटांचा सामना करावा लागतो. आणि मग तिच्या या बोलण्यामुळे माझ्या मनात देखील तीच गोष्ट येऊ लागली की माझ्यावर संकट येण्याचे कारण ही खोली तर नाही ना? आणि मग बोलण्या बोलण्यातच मी त्या शेजारणीला विचारलं, काय झालं होतं, असं का बोलतेस तू? इथे काही भूत प्रेतची बाधा आहे का? तेव्हा माझी शेजारीण म्हणजेच ज्योतिताई हसू लागली आणि मला बोलू लागली की या खोलीमध्ये एक डाकू राहायचा आणि मग एकदा पोलीस आणि त्यांच्यामध्ये हाणामारी झाली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. तो याच खोलीत राहायचा आणि त्याचा मृत्यू देखील याच खोलीत झाला. त्यामुळे लोक असे म्हणतात की त्याचा आत्मा या खोलीमध्ये भटकत आहे. आधीच मला काही काम मिळत नव्हतं म्हणून टेन्शन आलं होतं आणि त्यात या नवीन टेन्शनची भर पडली होती. परंतु मला या गोष्टीवर जास्त विश्वास नव्हता आणि आता अशी वेळ आली होती की माझ्याकडे एक रुपया देखील नव्हता. सकाळी जेव्हा पिठाचा डबा पाहिला तेव्हा त्यातून फक्त एक मूठ इतकंच पीठ शिल्लक राहिलं होतं. डाळीचे डबे बघितले तर त्यात देखील एक एक चमचा इतकंच डाळी शिल्लक राहिल्या होत्या. मग मी एक छोटीशी पोळी बनवली आणि त्या डाळींपासून पातळ वरण बनवलं. मग ते जेवण मी ओमकारला दिलं आणि स्वतः मात्र उपाशी राहिले. थोड्या वेळानंतर मी ओमकारला झोपवलं. दुपारची वेळ होती. आता मी काय करू अशी देवाकडे प्रार्थना करत मी बसली होती. रडत रडत देवाला विनवण्या करत होती की हे देवा, निदान माझ्या मुलाकडे बघून तरी दया दाखव, मला संकटातून बाहेर काढ. जेव्हा मला घरातून बाहेर काढलं होतं तेव्हा रात्र घालवण्यासाठी तूच मला एक आसरा दिला होतास आणि सोबतच पुढे राहायला खोली दिलीस. खोली दिली नाहीस तर चांगले कपडे देखील the less, दोन वेळेचं पोटभर जेवण दिलंस. परंतु आता माझ्यावर पुन्हा एकदा आभाळ कोसळलं आहे. माझ्यावर दया दाखव, मला या संकटातून बाहेर काढ. रडून रडून माझे डोळे सुजले होते. त्यानंतर मी ओमकारकडे पाहिलं तर तो गाढ झोपला होता. माझ्या पोटात काहीच नसल्यामुळे मला भुकेमुळे झोप देखील लागत नव्हती. मी विचार केला की कोणाकडून तरी उधारी मागते. अगोदरच मी माझ्यासमोर राहणाऱ्या ज्योतिताईकडून 1000 रुपये उधार घेतले होते. सोबतच माझ्या घरापासून 3-4 घर सोडून एक बाईसोबत माझी ओळख झाली होती, तिच्याकडून देखील 200 रुपये उधार घेतले होते. आणि आता दूधवाल्याने देखील उधार द्यायला नकार दिला होता. भुकेने माझी हालत खूपच खराब झाली होती. तेव्हा मांडणीमध्ये कोथिंबीर, मिरची, आलं असं काहीसं दिसलं. मग मी ते घेतलं आणि खलबत्त्यात ठेचू लागले. मी ज्या खोलीत राहत होते तिथे लादी वगैरे असं काहीच नव्हतं, साधी जमीनच होती. खलबत्त्यामध्ये जेव्हा मी ठेचू लागले तेव्हा त्याच्या खाली काहीतरी असल्याचं मला जाणवलं. मला वाटलं मी उपाशी आहे त्यामुळे कदाचित मला भास होत असेल. त्यामुळे पुन्हा मी खलबत्त्यामध्ये ठेचू लागले. तेव्हा पुन्हा जाणवलं की या जमिनीच्या खाली काहीतरी आहे. तिथली जागा मला पोकळ वाटत होती. उपाशी असूनसुद्धा माझ्यात एवढी ताकद कुठून आली होती देव जाणे. कदाचित देवानेच मला ती ताकद दिली होती. मी खूप मोठ्या कष्टाने तेथील जमीन खोदली. मी अगदी व्यवस्थितपणे ते काम करत होते. तेव्हा तिथे मला त्याच्या आतमध्ये जमिनीत पुरलेला एक मोठा बॉक्स दिसला. तो बॉक्स जवळजवळ 4 बाय 4 इतका मोठा असेल. एवढा मोठा बॉक्स मला एकटीने काढणं शक्य नव्हतं.
त्यानंतर मी कशीबशी माझी खाट त्या तिथल्या जागेवर आणली, जेणेकरून तो खड्डा मी काय करते ते कोणाला दिसू नये. कारण की खिडकी उघडा, दरवाजा उघडाच होता आणि जर ते बंद केलं असतं तर कदाचित माझ्या शेजारच्यांच्या मनात वेगळाच संशय निर्माण झाला असता. त्यामुळे मी त्या खाटेच्या खाली जाऊन कसेबसे प्रयत्न करून तो बॉक्स बाहेर काढला. तो बॉक्स उघडला तेव्हा त्या बॉक्समधलं सामान पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या बॉक्समध्ये नोटांचे बंडल होते, सोन्याचे दागिने, सोन्याच्या बांगड्या असं खूप काही होतं. मी लगेचच त्या खाटेच्या खालून निघाले आणि एक कापड घेतला आणि त्या बॉक्समधलं सर्व सामान त्या कापडात गुंडाळून एका ठिकाणी व्यवस्थित ठेवून दिलं. त्यानंतर पुन्हा एकदा ती जमीन पूर्वीप्रमाणे केली, तिथला भाग व्यवस्थित करून घेतला, जेणेकरून मी तिथे खोदकाम केलं आहे किंवा तिथली माती काढली आहे याचा कोणालाही संशय येऊ नये म्हणून. आणि मग पुन्हा एकदा माझं ते ठेचण्याचं काम करू लागले की जमीन खोदण्यासाठी मला जवळजवळ 1 तास लागला होता आणि आता दुपारचे 3 वाजले होते. माझा श्वास चढला होता आणि चेहरा देखील निस्तेज झाला होता. माझ्या आतून मला एक आवाज येत होता की तुझ्या आता सर्व प्रॉब्लेम्स दूर होतील, सर्व अडचणी दूर होतील. आणि मग मी विचार करू लागले, सर्वात पहिलं काय करू? सर्वात पहिले मी लोकांची उधारी फेडते, जेणेकरून कुणीही उधारी मागण्यासाठी दरवाजापाशी येणार नाही. याच विचारात असताना मला दूधवाल्याची गाडीचा हॉर्न ऐकू आला. मग मी त्या पैशांचा बंडलमधून 1000 रुपये काढले आणि ते 1000 रुपये घेऊन दाराजवळ पोहोचले. तेव्हा दूधवाल्याने दूध देण्यास नकार दिला. दूधवाला जरा रागाच्या स्वरातच म्हणाला, मी तुम्हाला दूध देऊ शकत नाही, तुम्ही पहिले माझी उधारी फेडा आणि मगच मी तुम्हाला दूध देईन. त्या क्षणी मी त्याच्यासमोर 1000 रुपये पुढे केले. माझ्या हातात पैसे पाहता त्याच्या बोलण्याचा सूर थोडा बदलला, त्याचा आवाज थोडा मऊ झाला आणि मग तो विचारू लागला की किती पाहिजे दूध? त्यावर मी सांगितलं की नाही, मला आता दूध नको. खरं तर माझ्या हातात दुधाचं भांडं होतं आणि माझा विचार देखील होता की मी याच्याकडून दूध घेते, परंतु तो माझ्याशी ज्या पद्धतीने बोलला होता त्यावरून मला त्याचा खूप राग आला होता. त्यानंतर आमच्या परिसरातील ज्या बाईकडून मी उधारी घेतली होती तिच्या घरी गेले. तिच्या घराचा दरवाजा वाजवला. 2-3 वेळा दरवाजा वाजवल्यानंतर देखील काहीच आवाज येत नव्हता. त्यानंतर थोड्या वेळाने तिची मुलगी घरातून बोलू लागली, आई घरात नाही आहे. परंतु तेवढ्यात मला तिच्या आईचा चेहरा दिसला. तिला असं वाटलं की कदाचित मी पूर्वीप्रमाणे तिच्याकडून उधारी मागायला आली आहे, म्हणूनच तिने माझ्याकडे पाहिले आणि मग दरवाजा बंद केला. परंतु मी दरवाजा बाहेरून म्हणाली, तुमचे पैसे घ्या. मग काय जादू झाली की लगेचच दरवाजा उघडला गेला. मी तिची उधारी फेडून टाकली. त्यानंतर मी घरी जात असताना एक माणूस फुगे विकत होता. ओमकारला फुगे खूप आवडायचे, म्हणून मी त्याच्याकडून फुगे घेतले आणि घराच्या बाहेर पोचले. तेव्हा घराच्या बाहेर ज्योतिताई ज्यांच्याकडून मी उधारीचे पैसे घेतले होते त्या त्यांच्या बहिणीला घेऊन माझ्या दारावर टकटक करत होत्या. मला पाहताच ज्योतिताईंच्या बहिणीने भांडायला सुरुवात केली. ती म्हणाली, तू माझ्या बहिणीला मूर्ख बनवून तिच्याकडून पैसे घेतले आहेत. तुझे रंग काही चांगले दिसत नाहीत. त्यांच्या एकंदरीत वागण्यावरून मला असे वाटते होते, जर माझ्याकडे आज पैसे नसते तर त्या दोघी बहिणींनी मला चांगलाच मार दिला असता. त्यानंतर मी त्यांना म्हटलं, 2 मिनिटे थांबा आणि मग मी घरात गेले आणि घरातून पैसे आणून त्यांना दिले. त्यानंतर ज्योतीची बहीण तिला बोलू लागली, समजलं असे पैसे काढायचे असतात, एकदम दिल्यावर कसे पैसे निघाले, असं बोलून ती माझ्याकडे रागाने पाहू लागली.
त्यानंतर त्या दोघी निघून गेल्या. ते गेल्यानंतर मी लगेचच दरवाजा बंद केला. थोड्या वेळाने त्या रूमचा मालक आला. तेव्हा मी त्याला नमस्कार केला. तर मला तो म्हणाला, नमस्कार वगैरे राहू दे, पहिले मला माझ्या खोलीचं भाडं दे. माझ्या मालकासोबत माझे चांगले चांगले संबंध होते, कारण मी माझ्या मालकाला नेहमीच वेळेवर भाडं दिलं होतं. कधीकधी तर महिना संपायच्या आधीच त्याचं भाडं द्यायची. परंतु आता माझ्याकडे 2 महिन्यांचं भाडं शिल्लक होतं. त्यामुळे तो माझ्याकडे डोळे मोठे करून बघत होता आणि विचारत होता, माझे पैसे? त्यावर मी म्हटलं की मालक तुम्ही बसा. तर त्यावर मालक बोलू लागला, आधी पैसे मग गप्पा गोष्टी. मग मी त्याच्या हातात पैसे दिले. मी त्याला बसायला सांगितलं. यासाठी सांगितलं होतं जेणेकरून मी ती खोली खरेदी करण्याबाबत त्यांच्याबरोबर व्यवहार करेन. परंतु ते माझ्याबरोबर ज्याप्रमाणे भांडत होते ते पाहून ओमकार खूपच घाबरला आणि तो रडायला लागला. तेव्हा माझ्या देखील डोळ्यात पाणी आलं होतं. त्यामुळे मी त्यांना पैसे दिले आणि काहीच बोलले नाही. मालक गेल्यानंतर मी दरवाजा बंद केला आणि मग माझ्या ओमकारला मिठीत घेतलं. आई, आपल्या घरात सगळं सामान संपलं आहे, त्यामुळे माझ्याशी तुझ्याशी सगळेच भांडत आहेत ना? ओमकारने विचारलं. नाही रे माझ्या सोन्या. मी माझ्या ओमकारचा रडवेलेला चेहरा पाण्याने धुतला आणि त्याला प्रेमाने समजावू लागले. मी त्याला दुकानात आणलेलं बिस्किट दिलं आणि दुधाचा ग्लास भरून दिला आणि मी देखील थोडंसं खाऊन घेतलं. आत्तापर्यंत जे झालं होतं ते खूप झालं. जे माझ्यावर आत्तापर्यंत ओरडत होते त्यांना पैसे देऊन मी त्यांचा आवाज कमी केला होता. माझ्या पोटात देखील अन्न गेल्यामुळे मला थोडी शांतता मिळाली होती. मग मी विचार करू लागले की आता काय करायचं. मी स्वतःलाच एक प्रश्न विचारू लागले की मी एक बिचारी स्त्री होते, जिच्याजवळ तिच्या मुलाशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. जर कुणाला माझ्याजवळ इतका पैसा आहे याची भनक जरी लागली तर ते माझं काय करतील देव जाणे. त्यामुळे मी विचार केला की माझ्या गरिबाची जो काही खेळ सुरू होता तोच खेळ मी सर्वांसमोर सुरू ठेवीन, जेणेकरून ते माझ्यापासून लांब लांबच राहतील. ज्याप्रमाणे मी आधी खर्च करायची त्याचप्रमाणे पैसे खर्च करत जाईन. मी ते सर्व पैसे एका कपड्यात गुंडाळून कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवले होते. परंतु जेव्हा मी त्यातले काही पैसे मालकाला दिले तेव्हा घाई गडबडीत त्यातले काही पैसे बाहेर आले होते. मी जाऊन ते सर्व नीट करत होते तेव्हा माझी नजर त्या पैशांवर गेली. तेव्हा त्या जवळजवळ लाखोंच्या आसपास होते असं मला ते जाणवलं आणि तिथले जे दागिने होते ते पाहून हे स्पष्ट दिसत होतं की त्या डाकूने कुठेतरी चोरी केली होती आणि सर्व त्याचंच होतं. मी सर्व एकदा ते पुन्हा व्यवस्थित ठेवून ओमकारजवळ आले. पण माझ्या मनात सारखी भीती होती की कोणी चोर तर माझ्या घरात येणार नाही ना? आणि याच भीतीने मला झोप देखील लागत नव्हती. याआधी देखील मी बाजारात सामान आणायला जायची, परंतु तेव्हा घरी काय होईल, घरी कोणी जाणार नाही ना याची मला भीती नसायची, कारण तेव्हा घरात चोरी करण्यासारखं काहीच नव्हतं. परंतु आता गोष्ट वेगळी होती. त्यानंतर काही दिवसांनी तो सर्व दागिने आणि पैसे मी बँकेमध्ये ठेवून दिले. त्या खोलीच्या मागे एक दरवाजा होता.
तिथून बाजारात जाण्याची आणखी एक रस्ता होता. तो आमच्या गल्लीच्या मागून जात होता. तिथे सहसा कोणी नसायचं. त्यामुळे मी आता त्याच दरवाजाचा वापर करू लागले, जेणेकरून मला आमच्या पूर्ण परिसरातून जाण्याची गरज लागायची नाही. आणि मग मी काय सामान आणते काय नाही ते कोणाच्याच नजरेस पडणार नाही. आणि मग आता मी सेकंड हँड फ्रीज देखील खरेदी केला होता. परंतु जेव्हा माझ्या शेजारणीला त्याबद्दल समजलं तेव्हा मी तिला सांगितलं की माझ्या नवऱ्याने काही पैसे पाठवले, त्यातूनच हे खरेदी केलं आहे. मग आठवड्याभराचं सामान आणून मी त्या फ्रीजमध्ये ठेवायची. आणि या दिवसामध्ये माझ्या रूमचा मालक देवदर्शनासाठी निघाले होते, त्यामुळे त्यांनी ती खोली विकायची होती. मी कोणालाही न सांगता सगळ्यांच्या नकळत मालकाकडून ती खोली विकत घेतली. आमचा मालकही खूप खडूस होता. तो कोणाशी जास्त काही बोलायचा नाही. त्यामुळे त्याच्या घरी कोणाचं फारसं कोणी येत नव्हतं किंवा त्याच्याशी कोणी जास्त बोलायचं देखील नाही. आणि त्यामुळेच ही गोष्ट कोणालाही समजली नाही. आमच्या इथे लोक समजायचे की मी अजूनही भाड्याने तिथे राहत आहे. ती खोली खरेदी करताना मालकांना मला विचारलं, तुझ्याकडे पैसे आहेत का? तेव्हा मी त्याला सांगितलं, ओमकारच्या वडिलांनी अमेरिकेमध्ये चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली आहे. त्याआधी मी सर्वांना हेच सांगितलं होतं की माझ्या नवऱ्याला नोकरी नाही आहे आणि तो सध्या अमेरिकेत आहे आणि त्यामुळेच मला हे शिवणकाम करावं लागतं आहे. आता माझ्या आयुष्यात सर्व काही सुरळीत चाललं होतं. ओमकारला शाळेत सोडल्यानंतर घरी आल्यानंतर घराची साफसफाई, जेवण, त्यानंतर पुन्हा ओमकारला शाळेतून घेऊन यायचं, असेच दिवस निघून जात होते. एके दिवशी घरावर दारावर टकटक झाली. मी दरवाजा उघडला तेव्हा माझी शेजारीन ज्योतिताई माझ्या घरी आल्या होत्या. याच त्या ताई होत्या ज्या एके दिवशी त्यांच्याच बहिणीसोबत माझ्याशी भांडायला आल्या होत्या. मी त्यांना बसायला सांगितलं आणि विचारलं, काय म्हणताय, कशा आहात? त्यानंतर ज्योतिताई इकडच्या तिकडच्या गप्पा मारून विचारू लागली, काय मग कसं चाललंय तुझं, कसं काय सगळं भागतंय ना, काही काम वगैरे मिळालं की नाही? त्यावर मी म्हणाली, काहीच काम नाही मिळालं. त्यावर ती म्हणाली, मग मी तुला काम मिळवून देऊ का? फक्त काम करण्याची हिंमत पाहिजे. तिने एका वेगळ्या नजरेने माझ्याकडे पाहिलं. तेव्हा मी तिला म्हणाली, म्हणजे नक्की कसलं काम आहे? त्यावर ती म्हणाली, इथून पुढे थोड्या अंतरावर एक कारखाना आहे. तिथे एका सुंदर बाईची गरज आहे. तिथल्या एका दलालिनीला मला सांगितलं आहे की त्याला एक सुंदर बाईची गरज आहे. तू दिसायला सुंदर आहेस आणि तुझं वय फार काही नाही, त्यामुळे तू आरामात हे काम करू शकतेस. सोबतच तुला चांगले पैसे देखील मिळतील, यात काही शंका नाही. समजते ना मी काय बोलते ते? हे बघ, तू आत्तापर्यंत एकटीच राहत आली आहेस. तुझ्या नवऱ्याला देखील तुझी काहीच काळजी नाही. तुला देखील काही भावना असतीलच ना? तुला देखील तुझ्या आयुष्याचा अधिकार आहे. तिचं ते बोलणं ऐकून रागाने माझं रक्त उसळत होतं. एका क्षणी तर असं वाटत होतं की हिला चांगलेच खडे बोल सुनवावे, परंतु तिने मला जी मदत केली होती त्यामुळे मी स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि तिला म्हणाले की आत्ताच्या आत्ता घरातून निघून जा आणि परत माझ्या घरात कधी येऊ नकोस. हो का? ती डोळे वटारून माझ्याकडे पाहू लागली आणि म्हणाली, खूपच संस्कारी बनण्याचा आव आणतेस तू तर. त्यावर मी म्हणाली, काय मी आव आणते का? याआधी मी संस्कारी नव्हते का? याआधी तर कधी तुम्ही माझ्याकडे कोणत्या पुरुषाला पाहिले आहे का? माझा देखील आता आवाज चढला होता. माझा वाढलेला आवाज पाहून ती खुर्चीवरून उठली आणि सरळ माझ्या घरातून निघून गेली.
अजय, कुठे आहेस तू? खूप दिवसांनी पुन्हा एकदा माझे डोळे अजयसाठी पाणावले होते. हे देवा, माझ्या आणि माझ्या अजयची भेट घडवून आण, अशी प्रार्थना करून मी झोपून गेले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे देवाने माझी प्रार्थना स्वीकारली होती. सकाळी सकाळी दरवाजावर पुन्हा टकटक झाली. अजयची अवस्था पाहून मी तर हैराण झाले होते. अजय रडत होता आणि अजयला पाहून मी देखील रडत होते. अजय बोलत होता, मी बर्बाद झालो, मी संपलो. अजयला पाहताच ओमकारने अजयला मिठी मारली. ओमकारने खूप लहानपणी त्याच्या वडिलांना पाहिलं होतं. त्यानंतर अजयला मी घरात घेतलं. अजयने सांगितलं की अमेरिकेमध्ये त्यांना किडनॅप केलं गेलं होतं आणि त्यांच्याकडून खूप काम करून घेतलं, त्यांचे खूप हाल केले. कसं तरी त्यांनी स्वतःलाच त्यांच्या तावडीतून सोडवलं आणि मग भारतात परत आलो. भारतात आल्यानंतर तो घरी गेला, परंतु घरातील सर्वजण मरण पावले होतं. कसं कसं करून त्याने माझा पत्ता शोधला होता. त्यानंतर मी देखील अजयला सर्व माझी हकीकत सांगितली. सोबतच मला मिळालेल्या त्या खजिन्याबद्दल देखील त्याला सांगितलं. मी अजयला म्हणाले की अजय, त्या पैशातून तू आता काहीतरी व्यवसाय सुरू कर आणि स्वतःच्या पायावर उभा राहा. आता मला देवा त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाचीच भीती नव्हती. अजय आल्यामुळे मला वेगळंच बळ मिळालं होतं. मी खूप खुश होते. मी देवाचे खूप आभार मानले. ओमकार देखील त्यांच्या वडिलांना पाहून खूप खुश झाला होता. काही दिवसानंतर अजयने स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि देवाच्या कृपेने माझ्या नवऱ्याला सुद्धा त्याच्या व्यवसायात नफा होऊ लागला. आता आमच्या आयुष्यात सुखाचे दिवस आले होते. आता मला मागचे दिवस आठवण्याची सुद्धा इच्छा नाही, कारण माझ्या आयुष्यात आलेले सुख आता मला अनुभवायचे होते. माझ्या जीवन प्रवासात मला खूप चांगले वाईट लोक मिळाले, परंतु समोरचा वाईट आहे म्हणून मी त्याच्यासोबत कधीही वाईट वागले नाही. त्याच्यापासून दूर झाले आणि मी कोणत्याही वाईट मार्गाचा अवलंब केला नाही. म्हणूनच देवाने मला प्रत्येक वेळेस साथ दिली होती आणि त्याचेच फळप्राप्ती म्हणून आज माझ्या जीवनात सुख समाधानाने भरून गेलं होतं. तर मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात कितीही दुःख आलं, कितीही अडचणी आल्या तरी स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका. चुकीचा मार्ग कधीही पत्करू नका. देव तुम्हाला कधीही वाऱ्यावर सोडत नाही. तो प्रत्येक क्षणी आपल्याबरोबरच असतो. ही एकच गोष्ट लक्षात ठेवून नेहमी प्रामाणिकपणे आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.